Akola शहरात आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं जिल्हाधिकारी Ajit Kumbhar यांच्या मार्गदर्शनात कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यशाळेत EVM तसेच VVPAT मशीनची माहिती देण्यात आली. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या तयारीच्या अनुषंगानं मनुष्यबळाचं प्रशिक्षण संपन्न झालं. जिल्हाधिकारी Ajit Kumbhar यांच्या मार्गदर्शनात नियोजन भवन इथं EVM तसेच VVPAT मशीनची माहिती देण्यासाठी कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी उपविभागीय अधिकारी डॉक्टर शरद जावळे यांनी कार्यशाळेत उपस्थित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना निवडणूक प्रक्रिया कशा प्रकारे पार पाडावी याकरिता मार्गदर्शन केलं. उपस्थित झोनल अधिकारी, सहाय्यक झोनल अधिकारी यांना EVM तसेच VVPAT मशीनीबाबत मास्टर ट्रेनर यांच्याकडून सखोल माहिती देण्यात आली. यावेळी अधिकारी तसेच कर्मचारी मोठ्या संख्येत उपस्थित होते.